हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
राष्ट्रवादीचे माजी शहर अध्यक्ष नितीन धांडे मुंबईकडे या ठिकाणी जाण्यास निघालेले आहेत. भुसावळ राजकारणातील सर्वात मोठी बातमी आहे. IBN news महाराष्ट्राचे भाकीत सध्या या ठिकाणी खरं ठरलेले आहे. राष्ट्रवादीचे माजी शहर अध्यक्ष नितीन धांडे मुंबईकडे या ठिकाणी जाण्यास निघालेले आहेत. देवावाणी, भारतीय जनता पार्टी देवावाणी हे त्यांना घेऊन निघाले. जवळजवळ आठ ते दहा गाड्यांचा ताफा घेऊन सध्या या ठिकाणी नितीन धांडे मुंबईकडे रवाना झालेले आहे. उद्या त्यांचा एक वाजता या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये मुंबईमध्ये या ठिकाणी त्यांचा प्रवेश होणार आहे. परंतु गेल्या महिन्याभरापासून चाललेले हे सर्व नाठेड होते, या ठिकाणी आज थांबलेलं बघायला मिळतंय. या ठिकाणी देवावाणीला प्रश्न विचारला, देवावाणीने हेच सांगितलेलं आहे की राष्ट्रवादीचे या ठिकाणी नितीन धांडे आहेत, त्यांचा भारतीय जनता पार्टी या ठिकाणी प्रवेश झालेला आपल्याला सध्या बघायला मिळणार आहे. उद्या प्रवेश होणार आहे. परंतु आता तरी या ठिकाणी नितीन धांडे ह्या मुंबईकडे रवाना झालेले आहे. याच्या आत उद्याला आपण एकंदरीत पाहिलं असतं की पंचवीस तारखेला सुद्धा या ठिकाणी काही नगरसेवक मुंबईकडे गेलेले, काही आज संध्याकाळी निघण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. परंतु संपूर्ण या ठिकाणी जे भाकीत होतं IBN महाराष्ट्राचं या ठिकाणी खरं ठरतंय आणि तेच भाकीत आम्ही तुम्हाला IBN महाराष्ट्राच्या माध्यमातून शूट या ठिकाणी व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज या ठिकाणी जे भाकीत आहेत ते नितीन धांडेंचं या ठिकाणी खरं ठरलेलं आहे. राष्ट्रवादीचे माजी शहर अध्यक्ष नितीन धांडे हे मुंबईकडे रवाना झालेले, भारतीय जनता पार्टीत त्यांचा उद्या प्रवेश होणार. भाऊ मुंबईकडे रवाना का? भाऊ मुंबईकडे का? भाऊ मुंबईकडे का? मुंबईकडे का? पुन्हा जे अपडेट आहे, पुढचं राजकीय अपडेट आहे, तर लवकर तुम्हाला IBN महाराष्ट्र माध्यमातून दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. त्यामुळे जे आज सध्या राजकीय घडामोडी सुरू आहे ते संपूर्ण IBN महाराष्ट्र लाईव्ह वरती आपण बघू शकता. कॅमेरा संतोष शेळेसह विशाल सूर्यवंशी, IBN Maharashtra, Bhusawal.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा.
आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.